नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. बाल संसद निवडणूक उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. बाहुबली विद्यापीठ बाहुबली संचलित पुरंदर नाभिराज देमापुरे प्राथमिक शाळा व primary English medium school Jaysingpur या शाळेतील इयत्ता चौथीच्या वर्गातील बाल संसद निवडणूक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न झाली आहे. यामध्ये दिनांक आठ जुलै ते सोळा जुलै अखेर बाल संसदेचे निवडणुकीचे कामकाज सुरू होते. यामध्ये नियोजनसाठी बैठक, उमेदवारांनी अर्ज भरणे, इच्छुक उमेदवार आणि अर्ज माघार घेणे, चिन्ह वाटप व प्रचार, प्रत्यक्ष मतदान, त्यानंतर प्रत्यक्ष मतमोजणी व निकाल जाहीर अशा प्रकारे बाल संसद निवडणुकीचा कार्यक्रम आठ दिवस सुरू असून निवडणुकीत आलेल्या विद्यार्थ्यांची शपथविधी संपन्न झाली आहे. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यास पदवाटप करण्यात आले. यामध्ये शाळेचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय स्वच्छता मंत्री, अभ्यासमंत्री इत्यादीसह शालेय अनेक मुलांचे वाटप करण्यात आले आहे. निवडणुकीवेळी संकुल विभाग प्रमुख श्री दीपक वाडकर सर यांच्या शुभ हस्ते मैदानात मशीनचे पूजन करण्यात आले. स्कूल कमिटी सदस्य महावीर कल्याणी यांना यांच्या हस्ते श्रीफळ वाढून मतदानास प्रारंभ झाले आहे. प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता शेडबाळे मॅडम यांचे उत्तम संयोजन लाभले आहे. इयत्ता चौथीचे सर्व विद्यार्थी, पहिली ते तिसरीमधील जे विद्यार्थी वर्गमित्र मंडळ आहेत त्या विद्यार्थ्यांचेच मतदान संपन्न झाले आहे. यावेळी प्रशालेचे चेअरमन धनपाल देमापुरे, नांदेकर कॉलेजचे चेअरमन राजेंद्र नांद्रेकर, प्रायमरी विभागाचे चेअरमन डॉक्टर शिकरे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.